छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बांगलादेशी रोहिंग्या अंजनगावात वास्तव असल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी किरीट सोमय्या यांनी केला होता. त्या अनुषंगानं ते आज तहसील कार्यालय अंजनगाव येथे सकाळी दहा वाजता उपस्थित झाले आहेत. त्यांनी तहसीलदार अंजनगाव आणि जिल्हाधिकारी यांनी नेमलेल्या समितीसोबत तब्बल पन्नास मिनिटे चर्चा केली आणि सांगितलं की जे भारतीय असतील त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, परंतु जे रोहिंग्या आढळल्यास त्यावर कायदेशीर कारवाई कर करण्यात येईल आणि त्यांच्या कागदपत्रांची फेरतपासणीसाठी सर्व कागदपत्र पडताळणी करण्यात येईल, त्यानंतरच संबंधित दाखले देण्यात येतील. मी राज्याचे मुख्य सचिव, मुख्यमंत्री आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांना चर्चेनंतरच मी आरोप केले आहे. भिवंडी, गोवंडी असो की अंजनगाव असो की मालेगाव, रोहिंग्या प्रकरणामध्ये आम्ही चौकशी करण्यासाठी सर्व यंत्रणा कार्यान्वित करू, असं प्रसारमाध्यमांशी बोलताना किरीट सोमय्या यांनी सांगितलंय. बांगलादेशी रोहिंग्या प्रकरणामध्ये जिल्हाधिकारी यांनी समिती गठीत केली आहे. गठीत समितीद्वारे अंजनगाव तहसील कार्यालयामध्ये दाखल झालेल्या कागदपत्रांची फेर तपासणीसाठी आणि पडताळणीसाठी कारवाई करण्यात येईल. ज्यांचे कागदपत्र योग्य असेल त्यांना दाखले मिळतील, ज्यांचे कागदपत्रांमध्ये त्रुटी आढळल्यास त्यांना दाखला देण्यात येणार नाही आणि बांगलादेशी रोहिंग्या आढळल्यास त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आज जे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष पथक नेमलं आहे त्यांच्यासोबत सुमारे पन्नास मिनिटं विस्तृत चर्चा झाली. अन्य ठिकाणी मला ज्या त्रुटी आढळल्या ते मी माझा अनुभव त्यांना सांगितला. अन्य ठिकाणचे कशा पद्धतीने अशा प्रकाराने हा एक मोठ्या प्रमाणात रॅकेट सुरू झालेला आहे. भिवंडी असो, गोवंडी असो किंवा अंजनगाव असो की मालेगाव असो, तरी हे एक कुठलं तरी ग्रुप मोठं काम करते. त्याची मोडस ऑपरेंडी मी त्यांना समजवली आहे. ते याचा तपास दोन भागात करणार आहेत. एक जे काय पाचशे एकोणसत्तर की काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहेत त्याची ते फेर तपासणी करणार आणि तशाच पद्धतीने जे नवीन आलेल्या अर्ज ते चेक करणार. मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगस आलेले त्यात तर काही डाऊटच नाही आहे, शंकाच नाही आहे. पण जे इथे भारतीय, इथे ज्यांचा जन्म झालेला आहे आणि चुकून, कारण की कुणाचं जन्म प्रमाणपत्र साठ वर्ष, सत्तर वर्ष, पन्नास वर्ष, चार वर्ष राहूच शकत नाही, तो जगणार कसं? तर कुणाचं राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही. तर बाहेरची लोक बांगलादेशी रोहिंग्या आले आहेत, त्यांना परत जावं.
तुम्ही जेव्हा तक्रार केली तेव्हा अकराशे लोक आहेत असं सांगितलं होतं, मात्र तेव्हा त्याचवेळी तहसीलदारांनी असंही म्हटलं होतं की ही जी तक्रार आहे या तक्रारीमध्ये कोणते तथ्य नाही आणि जी अकराशे लोक आहेत ती इथलेच आहे. पण आता तुम्ही जेव्हा भेट घेतली तेव्हा नेमकं काय त्यांनी त्या तक्रारीमध्ये सांगितलं होतं?
आता त्या दिवशी पहिल्या दिवशी जी त्या दिवशी जी चर्चा झाली त्या ताईंना लक्षात नसेल, जिल्हाधिकारी पासून महसूल मंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांची गृह सचिव चर्चा झाल्यानंतर हे माझं विधान होतं. आणि बाकी ठिकाणी कशा प्रकाराने फसवणूक केली जाते तर यांना आता पूर्ण सगळी तपास यंत्रणा यांच्या समर्थनात उभी राहणार. तर रेशनिंग कार्डचा पुरावा दिला, पण ते रेशनिंग कार्ड खरंच आहे की नाही, फोटोकॉपी, तर ती तपास करण्याची यांच्याकडे व्यवस्था नाही. तर आता सगळ्या तपास संस्था आहेत ते या समितीला मदत करणार आणि ते डॉक्युमेंट ऑथेंटिक आहे की नाही ते एक. त्यानंतर त्याचा जन्म खरंच झाला होता का, मग त्याचा आईचा, वडिलांचा, भावाचा, बहिणीचा, हे सगळं चेक केलं जातं.
अ, अंजनगाव सुर्जी आणि भिवंडीमधला तुम्ही जो प्रकार उघडकीस केला, मात्र राज्यात आणि केंद्रात तुमचं सरकार आहे, हे घुसखोरी रोखण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल सरकारचा?
सर आता
हा जो जन्माचा दाखला देण्यासंबंधी जो कायदा आला त्यात जे तहसीलदारांना अधिकार देण्यात आले ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले. त्यानंतर लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक म्हणून फार काय झालं नव्हतं. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात मोठ्या प्रमाणात हा गोंधळ सुरू झाला. हे जुलै ऑगस्ट नंतर सुरू झाला आणि लगेचच डिसेंबरमध्ये मी हे उघडकीस आणल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मालेगावसाठी एस आय टी बनवली आणि बाकी सगळ्या ठिकाणी पण आता चौकशी सुरू झाली आहे.
सर राज्यात जर असा प्रकार असेल तर देशात ही एक मोठं नेक्सस असू शकतं.
हे पहा, अगदी मह-, महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारला आहे. निश्चितपणे केंद्राचा गृह खात्यांना पण मी माहिती दिली आहे. एक पाच दहा शहराची म्हणजे तालुक्याची एकदा त्याचा तिथला तिथला अहवाल आला की मग त्याचा सारांश महाराष्ट्र सरकार केंद्रालाही कळवणार, दुसरा राज्याने, कारण की हा कायदा तहसीलदारांना अधिकार देण्याचं हे दोन हजार चोवीस पासूनच ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. तर योग्य वेळी आपण त्याच्यावर नियंत्रण आणू शकतो.
सोमय्या साहेब, अं, बळवंत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सुधाकर टिपरे, अंजनगाव सुर्जी.